मालिका आणि चित्रपटामधील एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाने संपूर्ण सिनेविश्वावर हळहळ व्यक्त केली जात आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर Tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सब टीव्ही वाहिनीवरील एफ आय आर या मालिकेतील पोलीस कमिशनरच्या भूमिकेमुळे घराघरात लोकप्रिय झालेले अभिनेते सुरेश चटवाल यांचे दुःखद निधन झालेले आहे. एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये राखी राखी या सिनेमातून त्यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीला सुरुवात केली होती. सुरेश चटवाल यांनी तीसहून अधिक सिनेमांमधून लहान पण लक्षात राहणाऱ्या भूमिका साकारलेल्या आहे. करण अर्जुन, कोयला, मुन्नाभाई एम बी बी एस मधील त्यांच्या भूमिका खास लक्षात राहिल्या. दोन हजार दहा साली प्रदर्शित झालेला नक्षत्र हा त्यांचा शेवटचा सिनेमा ठरला होता. अभिनयाची उत्तम जाण असलेला आणि दिलेली भूमिका ताकदीने पडद्यावर सादर करणारा अभिनेता काळाच्या पडद्याआड गेल्याने त्यांच्या कुटुंबावर व मनोरंजन विश्वावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला. तेव्हा मित्रांनो, आपल्या Tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते सुरेश चटवाल यांना भावपूर्ण श्रद्धांजली.